नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. माझा सहकारी आहे सुनील दवंगे, जो अहिल्यानगरचा आहे आणि अहिल्यानगरमध्ये खरं तर काल सुनील महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच दोन प मल्ल हे तीन वर्षासाठी निलंबित होण्याची घटना घडली. खरं तर सिकंदर शेख जो सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळचा आहे, त्याच्यापासनं अशा पद्धतीच्या वादाला सुरुवात झाली होती की पंच आणि आयोजक हे कुठेतरी बायसेस आहेत त्यांचे स्वतःचे आणि त्यांना हव्या त्या मल्लाला ते जिंकून आणतात अशा पद्धतीनं. आताही मी सोशल मीडियावरती बघितलं की त्याच स्वरूपाच्या जवळपास प्रतिक्रिया येत आहेत. परंतु कालची घटना प्रेक्षकांसाठी की उपांत्य फेरीमध्ये चितपट होताच शिवराज राक्षेनं पंचांची गचांडी धरली आणि त्यांना लाथ मारली आणि लाथ मारून तो बाहेर पडला. आणि दुसरीकडे महेंद्र गायकवाडनी ज्या वेळेला अं, हा पृथ्वीराज मोहोळ हा विजयी होतो आहे असं लक्षात आल्यानंतर सोळा सेकंद आधी मैदान सोडलं. सो सुनील हा तिथे उपस्थित होता. तर मला अगदी उपांत्य फेरीपासून ते अंतिम फेरीपर्यंत काय झालं सुनील, की साधारणपणे वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया बघितल्या तर एक जे आयोजक आहेत श्री संग्राम जगताप, दुसरे आहेत श्री मुरलीधर मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत, आणि त्याबरोबरच तिथं असलेले पंच, ह्या सगळ्या मंडळीबद्दल लोकांचे काहीतरी आक्षेप आहेत. पण सुरुवात आपण करू ती म्हणजे राक्षेपासून. मी पण तो व्हिडिओ जो तू पाठवलाय सुनील, तो मी खूप बारकाईने बघितला आणि मला असं लक्षात आलं की जर कुस्तीच्या नियमाप्रमाणे पूर्णपणे चितपट होणं अपेक्षित आहे तर तो खरोखरच चितपट झालाय का ह्याबद्दलचा संशय आहे. आणि दुसरं असं की इतकी अत्याधुनिक यंत्रणा आता वेगळ्या पद्धतीची उपलब्ध असताना इतक्या घाईनं निर्णय देणं योग्य आहे का? सो आता सुनील जे सांगतो आहे ते माझ्या मते आपण प्रमाण मानू, कारण तो तिथे होता. तर सुनील, राक्षे खरोखरच चितपट झाला होता का?
राहुल सर, नेमकं जर बघितलं तर अहिल्यानगरमध्ये ही जी कुस्ती होती ही चौथी कुस्ती होती महाराष्ट्र केसरीची. तसं बघितलं तर अहिल्यानगरला कुस्तीचा एक पंढरी म्हणून त्याकडे बघितलं जातं खास करून, कारण की आतापर्यंत त्या चार कुस्त्या ज्या आहेत त्या या ठिकाणी घडल्या झालेल्या आहेत. आणि जी पहिली कुस्ती झाली होती म्हणजे राज्यातली आठवी कुस्ती ती अहिल्यानगरमध्ये झाली होती. त्या ठिकाणी कर्नाटकचा जो मल्ल होता त्यांनी महाराष्ट्र केसरी जिंकली होती.
हम्म.
त्यामुळे अहिल्यानगरला एक कुस्तीचा चांगला वारसा आहे. आणखीन एक महत्वाचं म्हटलं तर जे कुस्तीचे आयोजक होते म्हणजे आमदार संग्राम जगताप किंवा त्यांचे वडील हेही कुस्तीपटू आहे, मल्ल आहेत, त्यांनाही कुस्तीप्रेमी म्हणून ओळखलं जातं.
हम्म.
तर अहिल्यानगरचा नगरचे असे दोन भाग पडतात, दक्षिण आणि उत्तर.
नाही, तो झाला इतिहास, पण मला अगदी थेटपणे हवंय की राक्षे चितपट झाला होता की नाही?
ज्या वेळेस कुस्ती सुरू झाली, म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, बाकीच्या मंत्र्यांनी दोघांची कुस्ती लावली, गादीवरची ही कुस्ती सुरू होती. कुस्ती सुरू असतानाच त्यावेळेस प्रथम एक छोटासा कुस्ती सुरू झाली, त्यानंतर एक छोटासा ब्रेक झाला, त्यानंतर मात्र जेव्हा कुस्ती रंगात आली आणि कुस्ती रंगात आल्यानंतर जेव्हा त्याने त्याला जो डाव मारला, डाव मारल्यानंतर त्याचे जे दोन्ही खांदे टेकायला हवे होते त्यातला एक खांदा टेकलेला नव्हता. आपण जर व्हिडिओ प्रामुख्याने बघितला तर त्यामध्ये एक गोष्ट खास करून लक्षात येते, आम्हीही तो व्हिडिओ जो आहे डोळ्यांपेक्षा जे रेकॉर्ड झालं ते फार महत्वाचं असतं.
करेक्ट.
चार चार वेळेस मी असेल, इतर प्रतिनिधी असेल, त्यांनी देखील तो जो व्हिडिओ होता तो चार चार वेळेस मागे घेऊन अगदी बारकाईने स्लो मोशन मध्ये बघितल्यानंतर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात आली की त्याचा एक खांदा टेकलेला नाही, एक खांदा वरती आहे आणि तो जो त्या ठिकाणचे जे पंच होते त्यांनी तीन वेळेस जमिनीवर थाप मारून वरती हात करून विजय घोषित केलं असं एकंदरीत दिसून येतं. त्यानंतर त्यांनी तीन वेळेस
नाही मग सुनील, तुझ्या बोलण्याचा आणि तुझ्या इतर सहकारी मित्र असलेल्या माध्यम सहकार्यांचं मत असं आहे की राक्षे हा चितपट झालेला नव्हता, बरोबर?
येस सर, नव्हता झालेला.
ओके.
अगदी बरोबर आहे सर, कारण की ज्यावेळेस तीन वेळेस त्यांनी जमिनीवर पंचांनी थाप मारली आणि घोषित करण्यासाठी वरती हात केला, त्याच वेळेस त्या ठिकाणचे जे पारंपरिक वाद्य वाजवणारी जी मंडळी होती ती अगदी उत्साहानं त्या गादी गादी जे मैदान होतं त्या मैदानात उतरली आणि त्यांनीच डिक्लेअर करून टाकलं की राक्षे हा पराभूत झालेला आहे आणि बाकीचे दुसरा जो मल्ल आहे तो विजय झाला असं त्यांनीच घोषित करून टाकलं. आणि त्यानंतर त्यांच्या सोबतचे जे त्यांचे कोच होते, प्रशिक्षक जे होते, त्यांनी आक्षेप घेतला, मात्र तो आक्षेप नोंदवला गेला नाही त्या ठिकाणी. त्यानंतर त्यांचं हेच म्हणणं होतं की मी आक्षेप घेतोय, मात्र त्या ठिकाणी त्यांचा आक्षेप जो आहे तो ग्राह्य धरला नाही. त्यानंतर खरं तर बघितलं तर वादाला सुरुवात झाली. त्या व्हिडिओमध्ये अजून एक बघता येईल की त्यांच्या सोबतचा जो प्रशिक्षक म्हणावे किंवा त्यांचा इतर कोणी सहकारी असेल तो त्यांनी वारंवार हेच सांगितलं की आम्ही आक्षेप हात देखील जोडताना त्या व्हिडिओमध्ये दिसतंय, मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी समोरचे जे पंच आहे किंवा इतर जे आयोजक मंडळी आहे त्यांनी त्यांचा जो आक्षेप आहे तो नोंदवून घेतला नाही, त्यामुळे त्यांचा रिप्लाय जो व्हायला हवा होता तो झालेला नाही. एकंदरीत जर बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कुठे ना कुठे काही प्रमाणात का होईना पण संशयास्पद म्हणून बघितलं जातं. तुम्ही राहुल सर, तुम्ही आणि मी काय म्हणतो यापेक्षा महाराष्ट्र काय म्हणतो, त्या ठिकाणी उपस्थित असलेले जो जनसमुदाय.
नाही, माझ्या मते सुनील, माझ्या मते तुम्ही लोकांची मतं, तुम्हा लोकांची मतं अधिक महत्वाची आहेत. महाराष्ट्रात काय इतकं विभाजनवादी गोष्टी झाल्यात आपल्याकडे की दोन्ही बाजून लोक व्यक्त होतील. पण आता या ठिकाणी माझं असं मत आहे की जर आता तुम्हा सगळ्या माध्यमकर्मीचं तुझंही तेच मत आहे की तो चितपट झालेला नव्हता, तर काही प्रेक्षकांच्या मते असं ते म्हणतील की जर आक्षेप त्यांनी घेतला होता तर नियमाप्रमाणे आक्षेप घेण्याची परवानगी आहे का, आणि असेल तर तिथे उपस्थित असलेल्या पंचांनी जर तो आक्षेप नोंदवला नसेल तो तो का नाही नोंदवला? तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला.
नक्कीच आम्ही त्यांना हा प्रश्न देखील विचारला की आक्षेप जर त्यांनी आक्षेप घेतलेला होता, खास करून जे महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनाही आपण हे विचारले, तर त्यांनी देखील सांगितलं की जो हरतो त्याला वाटतं की मी स्वतः विजय झालो आणि असे वाद उपस्थित केले जातात असं त्यांनी त्यावेळेस म्हटलं.
खरंच. ओके.
मात्र एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येईल राहुल सर की हा सगळा जो गोंधळ सुरू होता या गोंधळ पूर्ण महाराष्ट्र बघत होता.
Right.
व्हिडिओच्या माध्यमातून जर बारकाईने बघितलं त्याचा एक खांदा जो आहे तो टेकलेला नाही आणि तो खांदा वरती असतानाच पंचांनी विजय हा घोषित केलेला त्या ठिकाणी दिसून येतं. जे आपल्याला डोळ्यांनी दिसतंय त्यावरून आपण सध्या ही सगळी गोष्ट बोलतोय. पंचांनी ते त्यांच्यासोबतचे जे प्रशिक्षक होते किंवा इतर जी मंडळी होती ते आक्षेप घेत होते तरीही त्यांनी आक्षेप नोंदवला नाही. दुसरी गोष्ट, त्या जेव्हा ते वाद सुरू झाला त्यावेळेस देखील त्यांच्यासोबतचे जे गृहस्थ आहे ते हात जोडताना प्रथम त्यामध्ये दिसून येत आहे. नंतर राग अनावर झाल्यानंतर शिवराज राक्षे जे आहे त्यांनी समोरच्या पंच जो आहे त्याची गचंडी धरलेली दिसली आणि त्यानंतर आधी अवाच्य भाषेमध्ये दोघांमध्ये संभाषण झालं आणि नंतर त्यांनी त्याला लाथ मारली. यानंतर जो गोंधळ उडाला तो अतिशय भयानक होता, कारण की दंगल सदृश्य परिस्थिती म्हणावी लागेल अशी काही काळासाठी निर्माण झालेली होती.
Okay.
महाराष्ट्र पोलिसांचे स्वतः पोलीस अधीक्षक त्या ठिकाणी होते, तात्काळ त्यांनी त्या ठिकाणी आले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली, काही अनुचित प्रकार त्यामध्ये घडला नाही. मात्र एकंदर सगळं जर बघितलं तर यामध्ये कुठे ना कुठे शिवराज राक्षे जो आहे त्याच्यावरती अन्याय झालाय का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
Fine.
पंचांनी घाईघाईने निर्णय दिला, एवढ्या घाईने निर्णय द्यायला नको होता, तो राखून ठेवायला पाहिजे होता. त्यानंतर तो निर्णय जो आहे तो डिक्लेअर करणं महत्वाचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खांदा टेकलेला नाही, एक खांदा वरती दिसतोय आणि त्याच वेळेस पंच जमिनीवर थाप मारून वरती विजयाचं बोट करतोय.
Fine. आता मला सुनील जरा थोडंसं तांत्रिक माहिती जर तुम्ही ती घेतली असेल तर, एक राक्षेच्या विरोधातला जो पैलवान आहे त्याचं पूर्ण प्रोफाईल काय होती? राक्षे आणि तो जेव्हा कुस्ती खेळत होते तेव्हा चपळाई आणि डाव प्रतिडावामध्ये राक्षे खरोखरच पुढे आहे असं दिसत होतं का? एक. आणि मुळात ही कुस्ती किती वेळ चालली आणि ते त्या पंचाचं नाव काय की ज्या पंचांनी अशा पद्धतीने आक्षेप घेतला? अर्थात त्यांना त्रास व्हावा या दृष्टीनं नाही, पण ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती काही नावं घेऊन लोक व्यक्त होत आहेत म्हणून मी विचारतोय.
त्या ठिकाणचे जी कुस्तीचा सामना जो आहे तो साधारण तीन चार मिनिटं चालला असेल, कारण की ब्रेक पण झाला होता, काहीतरी दोघं जास्त एकत्र आल्यानंतर त्यांना दूर करतात पंच, असं करून साधारण तीन एक मिनिटं तो सामना चालला असेल.
हम्म.
यामध्ये पृथ्वीराज मोहोळ जे होते त्यांच्यात आणि शिवराज राक्षे यांच्यात हा सामना त्या ठिकाणी रंगल्याचं बघायला मिळतं.
राक्षेमध्ये.
ह्या हा जो सामना सुरू झाला त्यावेळेस उपस्थितांमध्ये एकच जल्लोष आणि एक आक्रो म्हणजे एक त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं आणि दोन्ही दोघंही त्यावेळेस आक्रमक असल्याचं दिसून आलं प्राथमिक. दोघंही आक्रमकतेने, कारण की ही जी हा जो सामना होता अतिशय अतितटीचा होता आणि कुस्तीप्रेमींना त्यातले बारकावे फार माहीत असतात, जे खास करून जे कुस्ती खेळायला येतात. जसं क्रिकेट खेळायला व्यक्ती गेल्यानंतर तो नो बॉल आहे की कसा आहे हे त्याला माहीत असतं, कारण की तो त्यातला त्यातला एकदम रुचलेला असतो. तसंच कुस्तीमध्येही आहे, त्या प्रेक्षक वर्गामध्ये बसलेला प्रत्येक जण अतिशय बारकाईने ही सगळी गोष्ट बघत होता आणि त्यामध्ये ज्यावेळेस हे सगळं झालं दोघंही एकदम आक्रमकतेने कसं समोरच्याला चितपट करता येईल या सगळ्या गोष्टीने ते बघत होते.
हम्म. हम्म.
मात्र हे सगळं बघत असताना तो सगळा प्रकार घडला. मात्र ते समोरचे जे पंच आहेत त्यांचं नाव जे आहे ते त्यांना त्यांच्या हे सगळं प्रकार घडल्यानंतर सामना संपला आणि जे रेफरी आहे, पंच आहे, त्यांची एक बैठक झाली, निषेध सभाच त्या ठिकाणी त्यांनी त्या गांधी मैदानावर घेतली आणि त्या ठिकाणीच त्यांनी जे पंच ज्यांच्यासोबत हा सगळा प्रकार घडला त्यांचं नाव आणि त्यांचे त्यांनी माध्यमांशी बोलणं या दोन्हींवर त्यांनी बंधनं घातल्याचं दिसून आलं.
ठीक आहे सुनील, दोघांची जर तुलना केली, कारण तू तिथे उपस्थित होता म्हणून, तर मोहोळ आणि राक्षे ह्या दोघांमध्ये उत्तम पैलवान डाव आणि प्रतिडावाच्या दृष्टीनं कोण आहे असं तुला वाटतं?
त्यांचं नाव देखील सर तिथं जर बघितलं तर दोघांमध्ये दोघंही तसे एकदम चपळाईनं आणि अतितटीनं स्वतःला कसं महाराष्ट्र केसरीसाठी आपली वाटचाल असेल यासाठीच ते लढत होते.
हम्म.
दोघंही पैलवान तसे उत्तम होते.
हम्म.
मात्र शिवराज राक्षे जो होता त्याला जर किंवा तो जर निर्णय राखून ठेवला असता किंवा ती जर कुस्ती पुन्हा लावली असती तर कदाचित शिवराज राक्षे सर कसं आहे, नांदेडचा पैलवान आहे, डबल महाराष्ट्र केसरी झालेला आहे, त्यामुळं त्यातला बारकावे त्यातले अनुभवी होता, त्यामुळं कदाचित शिवराज राक्षे जो आहे तो या ठिकाणचा महाराष्ट्र केसरी म्हणून विजयी ठरला असता सर.
हम्म. अनुभवी आहे तो. फाईन. मग आपल्याला असं कुठंही सूचित करायचं नाहीये की पृथ्वीराज मोहोळ ह्याच्याबद्दल आमचा काही आकस आहे, आमचे काही बायसेस कुणाही बद्दल नाहीये.
एकंदरीत
पण झालंय असं की पृथ्वीराज पृथ्वीराज मोहोळ हा चांगला मल्ल नसताना त्याच्यावरती कुणाची तरी मेहेर नजर आहे आणि म्हणून तो महाराष्ट्र केसरी ठरला.
बिलकुल नाही.
परंतु तो या वादाच्या केंद्रस्थानी आहे. त्याचं एक कारण त्याच्या आणि मुरलीधर मोहोळ यांच्या आडनावात असलेलं साधर्म्य. आता हे तर स्पष्ट झालं सुनीलच्या मते ज्या पद्धतीने ही कुस्ती झाली तर त्याच्यामध्ये राक्षेवरती अन्याय झालेला आहे आणि जवळपास तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांचं मत आहे की राक्षे चितपट झालेला नव्हता. आता येतो मी गायकवाड आणि शेवटची जी महाराष्ट्र केसरीची जी स्पर्धा झाली त्याच्यात पृथ्वीराजचं असं मत आहे की महेंद्र गायकवाडनी आक्षेप जो घेतला तो काही त्याला कळला नाही. खरं म्हणजे तो दोन गुणांनी पुढं होता आणि शेवटच्या सोळा सेकंदामध्ये गायकवाडनं मैदान सोडण्याचं काय कारण काय?
सर, कुस्तीतले जे डावपेच असतात, त्यातले बारकावे असतात, तेच फार आपल्याला म्हणजे खोलात जाऊन स्पष्टीकरण करता येणार नाही.
हम्म.
मात्र काही सेकंद बाकी असतानाच दोघांमध्ये नेमकं काय घडलं, कारण की त्या ठिकाणचा इतका मोठा गराडा होता, पोलीसही त्या ठिकाणी होते, आयोजक मंडळी त्या ठिकाणी होती, बाकीचे आपले व्हिडिओग्राफर्स असते, सगळे मंडळी त्या ठिकाणी होती. आणि जो बाहेर बसलेला जो प्रेक्षक होता त्याला कळलंच नाही सुरुवातीला की नेमकं घडलं काय.
हम्म.
आणि अचानक गायकवाड जे आहेत, पैलवान महेंद्र गायकवाड, इतका चांगला मल्ल जो आहे तो मैदानातून त्या त्यांनी मैदान का सोडलं हे सुरुवातीला कोणाला कळेनाच. म्हणजे तिथे बसलेले जे सगळे होते त्यांना आधी कळालंच नाही. त्यानंतर त्यांनी पुन्हा वरती आल्यानंतर सुरुवातीला त्यांनी आक्षेप नोंदवला, मात्र काय झालं की त्यांचा आक्षेप पुन्हा त्यांचा आक्षेप नोंदवला गेला नाही, परत ते खाली उतरले, पुन्हा ते मैदानात वरती आले. वरती आल्यानंतर काय होतं, पैलवान जो असतो तो अनेक वर्षानुवर्ष स्वतःची मेहनत आणि कसरत करत असतो आणि अचानक काहीतरी वेगळं घडतं, त्यामुळं राग जो आहे तो अनावर होताना त्या ठिकाणी दिसून आला. वरती आल्यानंतर त्यांनी जे जे काही प्रकार घडला तो सगळा समोर आहे की वाद झाला, नंतर पंचांवरती ते धावून गेले वगैरे, हा सगळा प्रकार आहे. मात्र यामध्ये त्या ठिकाणची जे रेफरी मंडळी आहेत त्यांनी या बारकाईने ह्या सगळ्या गोष्टी पाहणं महत्वाचं होतं की दोन दोन मल्लांमध्ये सामना सुरू आहे, महाराष्ट्र केसरी अतिशय बहुमोल असा सामना आहे.
हे बघ सुनील, ती तरी अंतिम लढत ही व्यवस्थित नियमाला धरून कोणालाही फेवर न करता झाली असं तिथं उपस्थित असलेल्या लोकांचं मत आहे का?
बिलकुल नाही सर. त्या ठिकाणचे जे उपस्थित लोक होते, ज्यावेळेस ज्यावेळेस महेंद्र गायकवाड यांनी पहिल्यांदा जेव्हा स्टेज सोडलं, म्हणजे मैदान सोडून खाली उतरले, त्यावेळेस जो एक कल्लोळ ज्या ठिकाण म्हणता येईल असा त्या ठिकाणी बघायला मिळाला. ती त्या ठिकाणची जी प्रेक्षक मंडळी ती जोर जोरात ओरडत होती की काहीतरी अनुचित प्रकार घडतोय आणि इतका गोंगाट त्या ठिकाणी दिसतो की नेमकं खाली उतरलाय, निकाल जाहीर झालेला नाहीये, कुस्ती संपलेली नाहीये आणि मल्ल तर खाली उतरून चालला. आता प्रत्येकाचा एक कोणी ना कोणी चाहता असतो, तर आता यांचेही जे महेंद्र गायकवाड जे आहेत त्यांचेही चाहते त्या ठिकाणी होते. त्यांना
पण महेंद्र गायकवाडचा आक्षेप काय होता नेमका?
त्यांचा आक्षेप जो होता सर की काहीतरी चुकीचं होतंय, पंच ऐकून घेत नाही, असं एकंदरीत त्यांच्या त्या पूर्ण बॉडी लँग्वेज वरून लक्षात आलं की आपलं ऐकून घेतलं जात नाहीये, आपण आक्षेप घेतोय, आपण काहीतरी चुकीची पद्धत होतीये आणि तरीही आपलं ऐकून घेत नाही, या रागाच्या भरात ते खाली उतरून गेलेले दिसून आले.
फाईन फाईन सुनील, थांबूया आपण इथे. काय झालं की महाराष्ट्र केसरी ही इतकी महाराष्ट्रासाठी महत्वाची असलेली जी स्पर्धा आहे.
महाराष्ट्र केसरी ही जी महाराष्ट्रासाठी इतकी महत्वाची आणि प्रतिष्ठेची असलेली स्पर्धा आहे, ती गेली काही वर्ष वादाच्या केंद्रस्थानी आहे. या संघटनेत दुफळी आहे. एक बाजू Sharad Pawar यांची आहे, दुसरी बाजू रामदास तडस म्हणजे भारतीय जनता पार्टीची आहे आणि आता त्याला पंचाच्या ह्या अशा निर्णयांची जोड मिळाली. त्यामुळं खरं तर हा जो खेळ आहे, जो महाराष्ट्राचा रांगडा खेळ आहे, महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेच्या दृष्टीनं महत्वाचा खेळ आहे, त्याच्यामध्ये लोकांना, पंचांना, प्रेक्षकांना अनेक असे गो अनेक अशा गोष्टी दिसतात की ज्यामुळं ज्या पद्धतीनं ह्या स्पर्धा व्हायला हव्यात त्या काही होताना दिसत नाही आणि अंतिमतः अशा पद्धतीच्या या घटनामुळे नुकसान होईल ते महाराष्ट्र केसरीचं. सो सुनीलने जी आता मतं दिली ती महाराष्ट्रासमोर आहे. तरीही तुम्हाला आणखी काही वाटत असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर पोस्ट करा. आम्ही ते सगळे आज दिवसभर ह्या सगळ्या गोष्टी बारकाईनं महाराष्ट्राला मांडण्याचा प्रयत्न करू. चला, thank you Sunil.
धन्यवाद.